खाली बघा.
श्री गणपती गजानना, प्रतिवर्षामध्ये ह्याही वर्षी तुझं आगमन झालेलं आहे देवा. आम्हा कुटुंबातील सगळ्यात सगळे तुझ्या चरणाशी तुझी सेवा जी काय वेडी वाकडा केली असेल ते आम्हाला क्षमा कर आणि अशीच तुझी सात दिवस सेवा आमच्याकडून करून घ्यावी. आम्हा घरातील सगळ्यांना कुटुंबातील नोकरी धंद्या पाण्यात सगळ्यात यश दे. आम्ही जाऊ तिथं पाठीशी उभे राहा आणि आमच्या मुलाबाळांचं शिक्षण उत्तमाचं हो, नोकरी धंद्यामध्ये त्यांचं जे काही यश चाललंय त्याच्यामध्ये सुखाने आनंदी तुझं कृपा देवा, असेच सतत तुझी कृपा दृष्टी असू दे रे गणरायका गणमुखा.
हे चालू उडत होता.
हर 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 महादेव. तांदूळ देवाच्या निवड.
तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे सात सप्टेंबर, आज आहे गणेश चतुर्थी. तर तुम्हाला आणि तुमच्या सहपरिवाराला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कोकणामध्ये गावाकडे गणेश चतुर्थी कशी साजरी करतात. तर मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि आपल्या कार्यक्रमाला पण सुरुवात झालेली आहे. तर चला या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला. नभदाटून आले सरी बर सुनी आल्या, नभदाटून आले सरी बर सुनी आल्या, सरी बर सुनी आल्या देवा तुझ्या स्वागताला. मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला.
हे गणपती गजानना, हा प्रतिवर्षाप्रमाणे तुझा हा गुरुभंडारा ओसत आहे, तरी मला सुखाची आनंदी ठेव, माझ्या घरातील कुटुंबातील सगळ्यांना सुखाची आनंदीमय ठेवा देवा. हा आमच्या प्रतिवर्षाप्रमाणे पिढीनपिढी चालत आलेला गुरुभंडारा म्हणून गणपतीला ओवसला जातो, त्याप्रमाणे हा आम्ही आता गुरुभंडारा गणपतीला ओवसत आहोत. हे फूल आणि दुर्वा गणपतीच्या चरणी ठेवत आहे.
हम्म.
देवा, आता हा मोदक आहे.
मोदक.
लाडू माझा लाडू
मोदक हा प्रतिवर्षाप्रमाणे गणपतीला त्याचा लाडू त्याला दिला जातो आणि गणपती राया भरलेला लाडू मला देत असतो.
भरलेला.
ए हा रिकामा लाडू इकडे ठेवा रे.
हा.
गणपती देवा, तुझा हा खाली रिकामा रिका रिकामा घे, रिकामा घे,
तुझा रिकामी घे. गणपती राया तुझा हा खाली लाडू हा तुला देतोय, तो घे आणि तुझ्याकडनं मला एक भरलेला लाडू दे, तो घेतोय.
मला भरलेला दे.
गणपती बाप्पा
मोरया.
खालती
हा खाली बघा.
श्री गणपती गजानना, प्रति वर्षाप्रमाणे ह्याही वर्षी तुझं आगमन झालेलं आहे देवा. आम्हा कुटुंबातील सगळ्यात सगळे तुझ्या चरणाशी तुझी सेवा जी काय वेडी वाकडा केली असेल हे आम्हाला क्षमा कर आणि अशीच तुझी सात दिवस सेवा आमच्याकडून करून घ्यावी. आम्हा घरातील सगळ्यांना कुटुंबातील नोकरी धंद्या पाण्यात सगळ्यात यश दे. आम्ही जाऊ तिथं पाठीशी उभे राहा आणि आमच्या मुलाबाळांचं शिक्षण उत्तमाचं हो, नोकरी धंद्यामध्ये त्यांचं जे काही यश चाललं आहे त्याच्यामध्ये सुखाने आनंदी तुझं कृपा देवा, असेच सतत तुझी कृपा दृष्टी असू दे रे गणराया.
हे तांदूळ कुठे गेला?
गणमुखा हर हर महादेव. तांदूळ देवाच्या निवाऱ्यामध्ये गणपती बाप्पा.
मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला, नभदाटून आले.